नमस्कार मंडळी, somans collage या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण इजिप्त सहलीचा दुसरा भाग पाहणार आहोत. ह्या भागात इजिप्तविषयी थोडी अधिकची माहिती जाणून घेऊयात. फोटो आणि व्हिडिओ अगदी रँडमली टाकले आहेत, कालानुक्रमे नाहीत, तरी केवळ आस्वाद घ्यावा. आफ्रिका खंडाच्या उत्तरेला असणारे 10 कोटी लोकसंख्या असलेले इजिप्त हे एक राष्ट्र आहे. अनेक विविध अचंबित करणाऱ्या गोष्टींनी भरलेले आहे. नाईल नदी हाही एक सहारा वाळवंटातील चमत्कारच आहे. नाईल नदी दक्षिणेकडे उगम पावते व रेड सी जवळ असूनही त्याला न मिळता लांब दूरवर कैरोजवळ भूमध्य समुद्राला मिळते. जणू काही खास इजिप्तला सुजलाम सुफलाम करण्यासाठीच उत्तरेकडे वाहत जाते. नाईल नदीच्या दोन्ही तीरावर हिरवीगार शेती दिसते. तिथे ऊसही पिकवतात. इजिप्त म्हटले की आपल्याला सुएझ कालवा आठवतो. रेड सी व भूमध्य समुद्र यांना जोडणारा सुएझ कालवा आहे. त्यामुळे युरोपियन देशांचा आफ्रिकेला वळसा न घालता आशिया खंडात प्रवेश होतो. काही वर्षांपूर्वी एक जहाज सुएझ कालव्यात रुतल्याने 8 दिवस कालवा बंद असल्याचे आपल्याला आठवत असेल. सर्व मालवाहतूक या कालव्यातून होते. त्यामुळे इजिप्तचे प्रचंड नुकसान झाले. जगाच्या इतिहासात ज्या काही प्राचीन संस्कृती आहेत त्यापैकी एक इजिप्शियन संस्कृती आहे. ग्रीक, रोमन आणि इस्लामी या सर्व सत्ता स्थापन होऊन आजचे इजिप्त राष्ट्र उभे आहे. इस्लामच्या उदयानंतर इसवी सन 642मध्ये अरबी इस्लामचे आधिपत्य सुरू झाले. इजिप्तची दुसरी आठवण म्हणजे गिझाचे पिरॅमिड्स आणि ते ज्यासाठी बांधले त्या ममीज. सर्व ममीज आता कैरो येथील एका म्युझियममध्ये संरक्षित आहेत. या ममीजचे प्रदर्शन बघावयास मिळते. अंधाऱ्या गुहेसारखी रचना करून एक एक खोली बघत काचेच्या बंदिस्त पेटीत असलेल्या ममी बघता येतात. नंतर नंतर इतक्या ममीज आणि टॉम किंवा थडगे आपण बघतो की स्वप्नातही यायला लागतात. या सगळ्या ममी प्राचीन फरोह राजे व त्यांच्या वंशजांच्या आहेत. याशिवाय इजिप्तमध्ये पदोपदी तोंडात बोटे घालायला लावणाऱ्या असंख्य गोष्टी आहेत. तेथील चित्रलिपी प्रसिद्ध आहे. या चित्रलिपीला हायरोग्राफिक्स असे म्हणतात. ही लिखाणाची मानवी <clears throat> इतिहासातील सुरुवात समजली जाते.
चित्रलिपीतील मुळाक्षरे दाखवणारा एक तक्ता मिळतो. त्यात 24 चित्रे आहेत. <clears throat> Papyrus नावाच्या एका वनस्पतीच्या कंदापासून बनवलेला कागद प्रसिद्ध आहे. यावर सर्व प्राचीन हस्तलिखिते सापडली आहेत. alexzandriya शहरातील kotacomb म्हणजे एक दफनविहीर आहे. 3 मजली जमिनीखाली आहे. स्पायरल जिना उतरून खाली जावे लागते. मधल्या गोलाभोवती 3 टप्प्यांमध्ये 300 छोट्या छोट्या खोल्या दफनासाठी केलेल्या आहेत. 2 टप्प्यांपर्यंत आता जाता येते. इजिप्तमधील सर्वात मोठे, अतिशय भव्य व विस्तीर्ण असे Karnak temple, Philae temple, Kom Ombo temple आहे. त्यांच्या भव्यतेची फोटोवरून थोडीफार कल्पना येऊ शकेल. एका मंदिरात मगरींच्या ममीजचे म्युझियम आहे. इजिप्शियन लोक मगरीला देवता मानतात. नाईल नदीच्या पात्रात असंख्य मगरी होत्या. मगरींची संरक्षक देवता सोबेक हिचे मंदिर एका ठिकाणी आहे. ही सर्व मंदिरे निरनिराळ्या देवतांची व फरोह राजांशी निगडीत आहेत. त्यांच्याशी संबंधित अशा कथा खांबांवर, भिंतींवर कोरलेल्या आहेत. 4000 वर्षापूर्वी या सर्व वास्तू कशा निर्माण केल्या असतील याचे अगदी आश्चर्यच वाटते. इजिप्तच्या प्राचीन इतिहास संशोधनाचे काम अजूनही चालूच आहे. प्राचीन इजिप्शियन देवतांचा चेहरा प्राणी व शरीर मानवी असे दिसून येते. प्राचीन फरोह राजे यांना या देवता भेटवस्तू देताना अनेक शिल्पांमध्ये दिसून येते. अनुबिस देवता ही राजांच्या मृत्यूनंतर ममिफिकेशनमध्ये मदत करणारी देवता आहे. तिचे तोंड कोल्ह्याचे व मानवी शरीर आहे. सोबेक ही देवता मगरींची संरक्षक देवता म्हणून मानवी शरीर व मगरीचे तोंड अशा अनेक देवतांची शिल्पे आढळून येतात. इजिप्तमधील अस्वान धरणही प्रसिद्ध आहे. या धरणामुळे निर्माण झालेला नासेर लेक 500 किलोमीटर लांब व 35 किलोमीटर रुंद एवढे प्रचंड आहे. या धरणामुळे प्राचीन अवाढव्य मंदिरे पाण्याखाली जाणार होती, परंतु ती जशीच्या तशी पुनर्स्थापित करण्यात आली आहेत. आधुनिक काळातील हा एक चमत्कारच म्हणावा लागेल. त्यात अबू सिम्बेलचे भव्य मंदिर प्रसिद्ध आहे. इजिप्तची पपायरसवरील चित्रकलाही अतिशय प्रसिद्ध आहे. मी ही आठवण म्हणून 2 चित्रे घेतली. खरे तर इजिप्तविषयी जेवढे लिहावे तेवढे थोडेच आहे. मुख्य आकर्षण असणाऱ्या पिरॅमिडसंबंधी आपण पुढील भागात बघूयात. धन्यवाद.